मळगाव येथे शेतीच्या वादातून कापसाचे पीक उपटून नुकसान. मळगाव येथील घटना, 50,000 रुपयांचं नुकसान. भडगाव तालुक्यातील मळगाव येथील शेतातील वादातून शेतात लावलेल्या कपाशी पिकाचं पीक उपटून नुकसान केल्याची घटना घडली आहे. या त्या शेतकऱ्याचे जवळपास 50,000 रुपयांचं नुकसान झालेलं आहे. ही घटना दिनांक 17 जुलै रोजी गुरुवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला एक महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत माहिती अशी की भडगाव तालुक्यातील मळगाव येथील शेतकरी माणिक रामदास पाटील यांनी आपला शेतगट क्रमांक 92/2 ब या गटात कपाशी पीक लावलेले आहे. काही शेतकऱ्यांसोबत माणिक पाटील या शेतात गेले असता तेथे कपाशीचे पीक कोणीतरी उपटून फेकून नुकसान केल्याचे यावेळी आढळून आले. यावेळी शेजारील शेतकऱ्यांनी सांगितले की सरोजनी परदेशी या महिलेने शेतातील कपाशीचे पीक दुपारी 12 वाजेच्या सुमारास उपटत असल्याचं सांगितले. दरम्यान सरोजिनी परदेशी यांनी दिनांक 12 जुलै रोजी शेतकरी माणिक पाटील यांना माझ्या नवऱ्याकडून विकत घेतलेली शेत जमीन परत करून दे, नाहीतर मी तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून टाकेल अशी धमकी दिली होती. तरी या प्रकरणी सरोजिनी परदेशी या महिला विरोधात भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल किशोर सोनवणे हे करीत आहेत.